येतं बघा, धूळ माती डस्ट वगैरे असेल पूर्ण याच्यामध्ये असं सक करून घेणार बघा. तर आपल्या घरा करायचं, याच्यामध्ये साबण टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, डायरेक्ट कपडे रफ यूज करा. त्याच्यामध्ये साबण ठेवलात तुम्ही, पाणी निघून जातं. कुठे बाहेर प्रवासामध्ये वगैरे घेऊन जाऊ शकता तुम्ही, आंघोळ वगैरे करण्यासाठी येतं. इथून ओपन करून शॅम्पू वगैरे लिक्विड वगैरे काही टाकू शकता तुम्ही.
अच्छा.
असे कॉर्नर वगैरे असेल, कॉर्नर धूळ माती वगैरे साफ करा, भिंत साफ करायला वापरा, हलक्या तुम्ही साफ करा, धूळ माती डस्ट वगैरे असेल पूर्ण जागेला असं कोरडं करणार. तर ऑन करायचं. तर घरामध्ये दिवे आहे, पंती वगैरे असतील, कचरा वगैरे जाळण्यासाठी पण तुम्ही वापर करू शकता बघा. बरोबर. त्याच्यामध्ये फक्त ठेवायचं आणि याला फक्त प्रेस करायचं, एक सेकंद.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात वापरल्या जाणाऱ्या युनिक अशा वस्तूचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान असा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
टॉवेल येत आहे आपल्या घरामध्ये किचन वगैरे साफ करण्यासाठी येणार बघा. हे वन टाइम असं क्लीन करतं, पुन्हा असा कपडा मारायची गरज नाही, पूर्ण जागेला कोरडा करणार. आपण ओला सुद्धा कपडा मारतो, ते धूळ माती डस्ट वगैरे असेल पूर्ण असं क्लीन, पूर्ण जागेला असं क्लीन करून टाकतो बघा. एवढी साईज येते याच्यामध्ये. एकशे वीसला एक येतात, दोनशेला असं दोन येणार. हा मॅजिक टॉवेल येणार. तर घरामध्ये किचन आहे, प्लॅटफॉर्म आहे, डायनिंग टेबल आहे, कार आहे, विंडो आहे, गाडीची बॉडी वगैरे असेल तर वन टाइम क्लीन करतो, वन टाइम ड्राय करणार, पूर्ण जागेला असं कोरडं करून टाकतं.
अच्छा.
एक्झाम्पल बघा, आपल्या घरामध्ये कुठे किचन ओट्यावरती गॅस शेगडीवरती वारंवार ऑइल वगैरे असं पडतं, आपण ओला सुका कपडा मारत राहतो, त्या कपड्याला फक्त ठेवून द्या, हलक्या हाताने साफ करा, धूळ माती डस्ट वगैरे असेल पूर्ण जागेला असं कोरडं करणार.
अच्छा.
टच करून बघत आहे, तुम्हाला ऑइल लागणार नाही. आहे का ऑइल?
एकदम अं, हे झालेलं आहे, ऑइल जरा पण लागत नाहीये.
पूर्ण क्लीन. आता याला क्लीन करायचं असेल साध्या वॉटरमध्ये क्लीन करा, रनिंग वॉटरमध्ये क्लीन करा, धूळ माती डस्ट वगैरे असेल पूर्ण असं सोडून देणार बघा. हे तुम्ही पाण्याच्या बाहेर आला की हार्ड होतं. साधा कपडा जर तुम्ही पाण्याच्या बाहेर ठेवला तर कडक होतो, वास येतो, घाणेरडा वास येणार, त्याला वास मच्छर लागत.
अच्छा.
हा कडक झाल्यावर पाणी टाकायचं, पूर्ण सॉफ्ट होऊन जातं.
ओके.
हे असे भांडी वगैरे घासायला आहे ना, तर घरामध्ये डिश, प्लेट, तवा, कढई, नॉनस्टिकची भांडी, स्टील भांडी, कढई वगैरे भांड्यांना क्रॅचेस वगैरे असं पडत नाही बघा. ते शंभरला पाच येतात ताई.
हे आहेत ना, हे शंभर रुपयाला पाच आहेत.
हा पाच. लायटर येणार बघा, गॅस लायटर येणार. हे चालू करायचं आपल्या घरामध्ये बघा, हे गॅस लायटर येणार, याला ऑन करायचं.
थांब बोला.
आपल्या घरामध्ये दिवे आहे, पंती वगैरे असतील, कचरा वगैरे जाळण्यासाठी पण तुम्ही वापर करू शकता बघा.
अच्छा.
हे चार्जिंगचं येते ताई, एक तास चार्जिंग केला तुम्हाला पंचवीस दिवस चालतं. आता किचन ओट्यावरती वगैरे असं कुठे पाणी असतं, पाण्यामध्ये पडला तर हे खराब वगैरे होत नाही. हे तीन हे बघा ना, हे खराब वगैरे होत नाही ताई.
अच्छा, पाण्यात पडलं तरी नाही खराब होत.
हे तीन ते चार वर्ष वापरू शकतो. असं आहे.
आणि प्राइस काय याची?
हे तीनशेला एक आहे, दोन घेतला तर तुम्हाला पाचशेला येतं.
दोन घेतले तर पाचशेला.
पाचशेला.
आणि असे आहेत ना?
हा असे येणार. हे आपलं सीलर येतं बघा, प्लास्टिक सीलर. आपण घरामध्ये वगैरे बघा पेपरचे पॅकेट वगैरे असेल, मसाल्याचे पॅकेट आहे, हे पहिले येणार सीलर बटन, दुसरं कटर येतं, याला ऑन करायचं, बरोबर. त्याच्यामध्ये फक्त ठेवायचं आणि याला फक्त प्रेस करायचं, एक सेकंद प्रेस करा, पूर्ण पॅकेट पॅक होतं.
अच्छा,
पूर्ण असं पॅक होऊन जाणार.
पॅक होऊन जाणार.
आता ह्याला तुम्हाला कट करायचं असेल ते पाठी टाकायचं आणि फक्त एक कटर ठेवायचं. हे ओपन झालं, दोन येतं.
अच्छा, कटर सुद्धा आहे, सीलर आणि कटर दोन्ही आहेत.
आता ह्याला पण तुम्ही एक तास चार्जिंग केला तर तीन ते चार तास कंटिन्यू चालू राहतं.
चार्जिंग वर आहे.
हा, चार्जिंग वरती येतं.
ओके, काय रेंज मध्ये आहे?
हे पण तीनशेला आहे, दोन घेतलं तर पाचशेला येतं, पाचशेला येतं.
दोन घेतले तर पाचशेला.
हे आपल्या घरामध्ये बदाम वगैरे असेल, काजू वगैरे असेल, त्याच्यामध्ये शेंगदाणा वगैरे असेल, काही टाकायचं आतमध्ये, फक्त रब करायचं,
अच्छा, क्रशर आहे हे.
पूर्ण क्रश होऊन जातं. हे नाईट लॅम्प वगैरे आहेत, हे शंभरला येतं.
हे काय हे काय रेंज मध्ये आहे? शंभरला येतं.
हा, हे आपल्या कापूरदाणी वगैरे नाईट लॅम्प वगैरे होतं.
अच्छा
हे आता बटन येतं बघा, हे आता बटन तुम्ही ऑन केलात, याच्यामध्ये पाणी टाकलात, पाण्यावरती एक ते दोन थेंब टाकलात, पूर्ण घरामध्ये सुगंध होतो.
अच्छा,
जसे कापूर वगैरे, भीमसेनी कापूर घरामध्ये छान वातावरणासाठी वगैरे असेल, मच्छरसाठी वगैरे वापरायला छान येतं.
हो, स्मेल छान आला.
असं आहे ते. हे आपल्या व्हॅक्युम क्लीनर वगैरे आहे बघा.
हे व्हॅक्युम क्लीनर आहे.
हा, आपल्या विंडो मध्ये कचरा वगैरे असतो ना ताई, ग्रिल मधला, ते काढण्यासाठी येतं बघा.
हा,
धूळ माती डस्ट वगैरे असेल पूर्ण याच्यामध्ये असं सक करून घेणार बघा. तर आपल्या घरामध्ये कुठे बघा, कॅम्प्युटर, कीबोर्ड, लॅपटॉप, एसी वगैरे असेल ते अटॅचमेंट लावायचे. पडदे घरामध्ये असेल, धूळ माती डस्ट वगैरे असेल, पूर्ण असं सक करतं बघा. आपल्याला इथून ओपन करायचं, ह्याला इथून पूर्णपणे वॉश करा, हे सक्शन झालं. तुम्हाला ब्लोअरसाठी पाहिजे असेल त्या बॅक साईडला हे अटॅचमेंट लावायचं बघा.
अच्छा
जर धूल वगैरे उडवण्यासाठी, कुठे आपल्या घरामध्ये धूल वगैरे असेल तर धूल वगैरे उडवण्यासाठी याचा वापर करू शकता.
अच्छा, टू इन वन आहे म्हणजे थ्री इन वन आहे.
हा, थ्री इन वन येतो. हा, आपल्या तुम्ही ऑनलाईन वगैरे मागवला तुम्ही सहाशे पन्नासला येतं, डिस्काउंट करून तुम्हाला फाय हंड्रेडला येतं ताई.
ओके, अच्छा, डिस्काउंट करून फाय हंड्रेडला. आणि जर कोणाला ऑनलाईन हवं असेल तर ऑनलाईन सुद्धा आपलं मिळतात ना?
फाय हंड्रेडला. हो हो ताई. हे अंधारामध्ये बघा, अंधारामध्ये तुम्ही चालवलं, अंधार पडला की ऑटोमॅटिक लाईट ऑन होऊन जातो बघा.
अच्छा, सोलर आहे का हे?
हा, सोलर येतं.
अंदाज झाल्यावर आ- आपोआप चालू होतं.
हा, चालू होतो.
हे काय रेंजमध्ये आहे?
अच्छा अच्छा. हे तीनशेला एक, पाचशेला दोन येतात.
अच्छा, हे
आणि ह्या सेन्सर लाईट येतात, ॲटोवरती ठेवायचं. तर कपाट ओपन केलात तुम्ही, हे ऑटोमॅटिक ऑन होणार, बंद केलात की हे बंद होतं. असं येतं. हे दोनशेला एक आहे, तीनशेला दोन आहेत,
अच्छा, खूप छान आहे. दोनशेला एक आणि तीनशेला दोन आहे.
दोन आहेत. असं.
ओके, कशासाठी आहे?
हे धार लावायला, चाकू सुरीला वगैरे धार लावण्यासाठी येतं.
अच्छा, चाकू सुरीला धार लावण्यासाठी आहे.
हे बीटर आहे, कॉफी अंडा वगैरे मिक्स करायला.
हे कसं आहे बीटर?
हे वन फिफ्टीला येतं.
वन फिफ्टीला.
हा,
ओके, आणि हे काय आहे दादा?
हे विंडो मधला कचरा साफ करायला.
विंडो मधला कचरा साफ करायला.
हा, ह्याला ओलं करायचं, म्हणजे रॅक मधनं फिरवा, धूळ माती याच्यामध्ये जमा होते.
अच्छा, हे कितीला आहे?
साठ रुपये.
साठ रुपये. असे बरेच का दादांकडे युजफुल असे प्रोडक्ट्स आहेत
हे ट्रॅव्हलिंगचं फोल्डर आपण प्रवासामध्ये वगैरे घेऊन जाताना.
ट्रॅव्हलिंग मध्ये.
त्याच्यामध्ये साबण ठेवलात तुम्ही, पाणी निघून जातं. कुठे बाहेर प्रवासामध्ये वगैरे घेऊन जाऊ शकता तुम्ही. आता हे शंभरला येतं.
अच्छा.
आणि हे जे आहे इकडे बघा, हे इथून ओपन करायचं, ह्याच्यामध्ये साबण टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, डायरेक्ट कपडे रफ यूज करा. कपडे घासले जातात, कपड्यांचे धागे दोरे निघत नाही. हे वन फिफ्टीला येतं.
ओके. वन फिफ्टीला आहे.
आंघोळ वगैरे करण्यासाठी येतं. इथून ओपन करून शॅम्पू वगैरे लिक्विड वगैरे काही टाकू शकता तुम्ही.
अच्छा, हे कितीला आहे?
हे शंभरला येतं.
शंभरला आहे.
हो.
ओके.
स्टिकर पट्टी वगैरे आहे.
हे कशी आहे स्टिकर पट्टी?
हे शंभरला येते पॅकेट पूर्ण ते.
शंभरला.
होय.
भरपूर सारे प्रोडक्ट दादांकडे युजफुल असे प्रोडक्ट आहेत.
आधी साफ करायला मॉप येतं ताई.
अच्छा.
ह्याला ओलं केलं तर ओलं करायचं. तो आपल्या घरामध्ये झाडू वगैरे मारतो आपण, ते डायरेक्ट तुम्ही झाडू वगैरे मारू शकता.
हा.
आता घरामध्ये आपल्या वरती सिलिंग असतात बघा, हे आपल्या सिलिंग वगैरे साफ करायला तुम्ही वापरा.
हा.
असे कॉर्नर वगैरे असेल, कॉर्नर धूल माती वगैरे साफ करा, भिंत साफ करायला वापरा. ह्याला ड्राय करायचं असेल याच्यामध्ये टाकायचं, याला वर खाली करा, पूर्ण हे ड्राय होतं. हे काढायचं, वॉश करायचं आणि पुन्हा लावायचं.
अच्छा.
एक रिफिल तुम्हाला वर्षभर चालते.
वर्षभर चालते.
हा, हे फोर फिफ्टीला येतं.
आणि काय आहे प्राइस आहे याची? फोर फिफ्टीला. आणि हे आहे ना, ही पाय पुसणे?
हे डोर मॅट आहे ना ताई, असं हे दोनशेला एक आहे, पाचशेला तीन, पाचशेला तीन आहेत.
अच्छा. हे डोअर मॅट कितीला आहे? दोनशेला एक, पाचशेला तीन. अशा भरपूर साऱ्या युजफुल गोष्टी दादांकडे आहेत. तुम्हाला ऑनलाईन हवे असेल तर ऑनलाईन सुद्धा मिळतील. ऑनलाईन मागवायचं असेल तर तुमचा नंबर काय आहे?
आमचा number nine six two three three six four zero three one.